Bigg Boss Marathi नवा सीझन पहिल्या दिवसापासूनच चर्चेत आहेत. यंदाच्या सीझनमध्ये सेलिब्रिटीपासून सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरही बिग बॉसच्या घरात सामील झाले आहेत. बिग बॉसच्या घरात एकापेक्षा एक सदस्य पाहायला मिळत आहेत. या दरम्यान Bigg Boss Marathi पाचमधील सर्वाधिक मानधन घेणारे स्पर्धक वर्षा उसगावकर, अरबाज पटेल, अभिजीत सावंत हे सर्वाधिक मानधन घेणारे स्पर्धक असण्याची शक्यता असल्याची चर्चा होती. मात्र बिग बॉसच्या घरातील यंदाच्या सर्वात महागडा स्पर्धक कोण आहे ते जाणून घेऊ या व्हिडिओमध्ये. Bigg Boss Marathi पाचमध्ये पहिल्या आठवड्यात निक्की तांबोळीची वर्षा उसगावकरसोबतचा राडा, नॉमिनेशन टास्क आणि पहिलं एलिमिनेशन देखील पाहायला मिळालं, ज्यामध्ये पुरुषोत्तम दादा पाटील शोमधून बाहेर पडणारे पहिले स्पर्धक ठरले. दुसरीकडे Bigg Boss Marathi पाचचा दुसरा आठवडा देखील धमाकेदार नोटवर सुरू झाला, ज्यामध्ये स्पर्धक Bigg Boss करन्सीसाठी आणि कॅप्टन्सीसाठी देखील भांडताना दिसले. या दरम्यान या सीझनमध्ये सर्वात जास्त मानधन घेणारे स्पर्धक कोण आहे याबद्दल तर्कवितर्क लावले जात आहे. मीडिया रिपोर्टनुसार सर्वाधिक मानधन घेणाऱ्या सदस्यांमध्ये वर्षा उसगावकर यांचं नाव चर्चेत होतं. मीडिया रिपोर्टनुसार अभिनेत्री वर्षा उसगावकर यांना दर आठवड्याला दोन लाख पन्नास हजार रुपये मानधन आकारलं जात आहे. पण असं असलं तरी त्या यंदाच्या सीझनमधील सर्वाधिक मानधन घेणाऱ्या सदस्य नाहीत. यानंतर स्प्लिट्सविला फेम अरबाज पटेल दर आठवड्याला एक लाख पंचवीस हजार रुपये फी घेत आहेत. मीडिया रिपोर्टनुसार बिग बॉसच्या घरात सहभागी होण्यासाठी रील स्टार सूरज चव्हाण आठवड्याला फक्त पंचवीस हजार रुपये मानधन मिळत असल्याचं सांगितलं जात आहे. छोटा पुढारी घनश्याम दरोडे पन्नास हजार रुपये तर धनंजय पोवार साठ हजार रुपये फी घेत आहेत. याशिवाय वैभव चव्हाण दर आठवड्याला सत्तर हजार रुपये घेत आहेत. अभिनेत्री योगिता चव्हाण, जान्हवी किल्लेकर आणि आर्या जाधव प्रत्येक आठवड्याला प्रत्येकी एक एक लाख रुपये कमवत असल्याचं सांगितलं जात आहे. त्याशिवाय निखिल दामले एक लाख पंचवीस हजार रुपये आणि पॅडी कांबळे दोन लाख रुपये कमवत असल्याचं बोललं जात आहे. पुरुषोत्तम दादा पाटील यांनी एक आठवड्यासाठी एक लाख पस्तीस हजार रुपये आकारल्याचं सांगितलं जात आहे. निक्की तांबोळी ही Bigg Boss Marathi पाचची सर्वाधिक मानधन घेणारी स्पर्धक ठरली आहे. मीडिया रिपोर्टनुसार निक्की तांबोळी हे लोकप्रिय रियालिटी शोच्या पाचव्या सीझनमध्ये सहभागी होण्यासाठी दर आठवड्याला तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये फी घेत आहे. त्यामुळे ती यंदाच्या सीझनमधील सर्वाधिक मानधन घेणारी स्पर्धक बनली आहे. गायक अभिजीत सावंत हा Bigg Boss मरा मराठीतला दुसरा सर्वात जास्त मानधन घेणारा स्पर्धक आहे. अभिजीत सावंत हा दर आठवड्याला तीन लाख पन्नास हजार रुपये मानधन घेत आहेत. अशाच इन्फॉर्मेशन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.